पण ज्याच्या आम्ही कायमस्वरूपी मागणी करतोय की विषय आपल्या अकराबाळासाठी चांगला नाही फक्त खासदार म्हणून नाही एका मुलाचा एका मुलीचा बाप म्हणून सुद्धा माझी जबाबदारी आहे की अशा विषयाला वेळीच फायदा असला पाहिजे आता याच्यात राजकारण कुठे आलं जी लोक ड्रग्ज विक्री करत होती ज्या लोकांनी ड्रग्जचं व्यसन केलं ती लोक शाव झाली आणि जी त्याच्यावर बंद व्हावा म्हणून प्रामाणिक प्रयत्न करते ती जोर झाली का अरे आग मंत्री मोदी मला सांगायचंय त्या ड्रगच्या प्रकरणात माणूस प्रेस कॉन्फरन्स घेते आणि आमचा बाप काढत आहे आमच्या बापानं दूध विकलं काय दूध विकलं चूक आहे का दूध विकणं काय ड्रग्ज तर नाही विकलं कुणाला वाटलं आणि मला कमी पणा नाही माझा बाप दूध विकत होता काय कमी पण आहे मला त्याच्यात आम्ही मान आहे ना कुणाला इथपर्यंत त्यांची मजा गेली आणि त्या आरोपीला अटक होत नाही काय प्रकाराने ड्रग्ज करणं आम्ही करतोय आज किती दिवस झाले एस पी साहेबांना दोनदा भेटलो अजून आम्ही साहेब सामूहिक आंदोलन केलं नाही आणि आज तुम्ही सांगता राजकारण करतो काय राजकारण केलं आम्हाला कळू तर द्या तुम्ही माहिती घ्या का तो होत नाही त्या आरोपीला आणि त्याचे क्वालिटी न तपासा विषय कुठे ने त्यावर त्यांचे संपर्क आहे नाही विषय मला ही इकडचा मंत्री महोदय हा विषय जिल्ह्याच्या तुलकीला अतिशय महत्त्वाचा आणि अशा तरुण पिढीला घाईपणे देण्याचा विषय असलेल्या लोकांनी या विषयाला मला थरवा की देईल परंतु मी माझंही ऐकून घ्या जेव्हा पालनप्रदेश झालो आई पूजा गॉडीच्या दर्शनाला मी मंदिरात केले मंदिरातून बाहेर आल्यानंतर मला काही पूजा मी प्रकार की

आणि मी लगेच एसपीला सांगितलं की आमच्या तो कारवाई करा तुम्ही असेल तुम्ही माहिती लाल असेल कुठल्याही पक्षाचा असेल भले तो माझ्या पक्षाचा असला तरी किती मोठा होता त्याला निस्तनाभूत करा काढून टाका अशा प्रकारच्या सूचना मी एसपी झालेल्या त्यानंतर काही परत पुजारी माझ्याकडे आले की साहेब तुम्ही एसपीला सूचना दिल्या परंतु आमचे अधिकारी हे अशा अशा पद्धतीने आमच्या प्रकारे तुम्ही बाळकडे काम करता म्हणून विचारत

ज्या ज्या पद्धतीने वृत्तपत्रांमध्ये बातम्या येतात ज्या ज्या पद्धतीने टीव्ही चॅनलवर बातम्या या संदर्भात द्यायला लागल्या मी एस टीचे संपर्क आणतो किती आरोपी पकडले कुठल्या आरोपीवर कुठला कलम टाकले त्यानंतर किती आरोपींना आता काय काय झालेलं आहे त्याला बिल अप्लिकेशन झालेलं आहे का एस टी मला सगळीकडे बरोबर रिजेक्ट झालेली आहे त्यानंतर मी विचारलं अजून आरोपी किती आहेत बावीस आरोपी सांगितले त्यातले सतरा ते अठरा आरोपी कुठले आहेत त्यांनी तेही सांगितलं चार ते पाच आरोपी कुठले तेही मला सांगितलं आणि त्यानंतर मी कालच एस टी ला दिलेले आहे त्यांना असं सोडू नका दोन वेळा जे रिजेक्ट झालेला त्यांना आयुष्यभर तिरपत पडलं पाहिजे नार्कोटिक्स डिपार्टमेंटला ना पत्र द्या आणि कुठल्या ना कुठल्या प्रकरणामध्ये हे अजूनही असतील म्हणून यांचा ताबा नार्कोटिक्स डिपार्टमेंटला द्या अशा मी सूचना दिलेली आहे माझी आपल्याला विनंती आहे पोलिसांचा तपास आहे पोलिसांच्या तपासामध्ये राजकारण राडवलं येणार नाही जी आरोपी आहे कुठपर्यंत परतील ते पोलीस बघतील काही काळजी करू नका बावीसच्या बावीस आरोपींना अटक करतील आणि साधारण विधानसभेच्या निवडणुकीत तुळजापूरमध्ये जेव्हा गेलो तेव्हा तिथल्या माता उगिरीने हा विषय किती गंभीर झाला सांगितला आणि त्या निवडणुकी दरम्यान मी शब्द दिला होता की निवडणूक झाल्यानंतर हा विषय घ्या विषय प्राप्तीने त्याच्यामध्ये फॉलोअप करणार आयसोलेशन झाल्यानंतर मी त्या भागामध्ये सगळ्यांना आवाहन केलं होतं की माहिती द्या कारण सहसा पोलिसांना माहिती असते काही गोष्टी चालू असतात परंतु दुर्दैवाने ऍक्शन काही झाली नव्हती मला पहिली माहिती जी आली ती साधारण डिसेंबर महिन्यामध्ये अठ्ठावीस डिसेंबरला पहिली माहिती मला मिळाली साधारण कोण तुळजापूरमध्ये मधला इन्वॉल्ड आहे नाव नंबर मला कळाला त्या दिवशी मी एस पी साहेबांना ते पाठवलं आणि त्याच्या बाबतीमध्ये अठ्ठावीस डिसेंबर पासून ऍक्शन घ्यायला सुरुवात करायच्या बाबतीत ठरलं बाहेरची टीम मुद्दा मी सगळ्यांना कळा म्हणून सांगतोय त्याच्यानंतर मग टीम जे आहे त्या धाराशिव पाठवल्या गेल्या दोन तीन वेळेस प्रयत्न झाले परंतु अयशस्वी राहिले त्याच्यानंतर तुळजापूर मधले काही माझे सहकारी आहेत ज्यांच्याकडे माहिती उपलब्ध होती त्यांना पोलिसांना सोडून दिलं आणि मग एनसीबी आणि तरी ट्रॅक असल्यानंतर एक साठा जो आहे तो जप्त करता आला काही आरोपी जे आहेत ते अरेस्ट झाले आणि त्याच्यानंतर प्रक्रिया आहे त्यामुळे तो रांगावा केला तर वास्तव हे आहे की हे बाबतीत माहिती जी आहे ती उपलब्ध मी करून दिली आणि मागे लागून हा विषय अगदी देवेंद्रजी मुख्यमंत्री मोदय स्वतः वैयक्तिक या विषयाचा पाठपुरावा करत आहेत या विषयाच्या बाबतीमध्ये तुळजापूर बदनाम करण्याचं काही राजकारणामुळे तू कालस्ता केलं हे वास्तव आहे परंतु वास्तव तुझं हे आहे की बारांड असेल कळम असेल इतर ठिकाण देखील माहिती उपलब्ध झाल्यानंतर एस पी साबांकडे उपलब्ध करून दिली पण ती मुंबई मध्ये सुद्धा ती माहिती उपलब्ध करून दिली हे सगळं आपल्याला जे आहे ते संपून आहे या बाबतीत असायचं कारण नाही परंतु कोणी कधी गेली माहिती कोणीपुर सुद्धा उपलब्ध करून दिली अपरून कोणी दिलं हा विषय सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे की बाकीच्या गोष्टी ठीक आहे त्याच्याबद्दल जास्त बोलायचं नाही सगळ्यांनी यांच्यात सहकार्यच करायला हवं आणि मुख्यमंत्री महोदयाने हा विषय पुढे नेती नार्कॉटिक्स क्लब हे प्रत्येक शाळेत आणि कॉलेजमध्ये काढण्याच्या बाबतीमध्ये आवर्जून सांगितलं हे अंतिम आठवडा प्रस्तावाच्या उत्तराच्या वेळेस आणि आपण आपल्याकडे तुळजापूरला बैठक घेतली तिथे कलेक्टर एस देखील बैठक घेतलेली आहे आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये हा विषय अतिशय सिरियसली आपण घेतोय माझी विनंती याचं राजकारण कुणी न करता जो विषय होता हे अतिशय आलेले आहेत ते माहिती आलेली आहे आता पालकमंत्री बोलले आणि आता कलेक्टर चर्चा झाली जे काही आहे तक्रारी वगैरे त्या कलेक्टर द्यायचं ठरलंय आणि योग्य ती कारवाई करायची त्यांच्या माध्यमातून होईल जे शक्य समोर अजून मंत्री महोदय मी ज्यावेळेस गणेश उत्सव होता त्यावेळेस मी तुळजापूरला गेलो त्या गणेश उत्सवाच्या काळात भाषण बऱ्यापड सुद्धा बोललो होतो की आई तुळजावानी आता मला एवढच प्रश्न आहे त्या कि त्या पत्रकार परिषद जी घेतली त्या पत्रकार परिषद मध्ये जो आरोपी ड्रस घेत होता त्याचा भाऊ येऊन सांगते की व्यसन लागलं होतं आणि ते व्यसन सोडवण्यासाठी हो ने त्यांच्याच नेत्यानं गुजरातला नाही नाही गुजरातला का कुठं नेलं मला काय म्हणायचं साहेब जर माझ्या कार्यकर्त्याला असं व्यसन लागतं ही लक्षात आलं तर माझी जबाबदारी काय निवडणुकीपर्यंत वाट बघायची का

कारण तुम्ही जे म्हणाला मुख्यमंत्र्यांनी अतिशय चांगली सूचना केलेली आहे प्रत्येक शाळा महाविद्यालयांमध्ये या ड्रग्सच्या विरोधामध्ये गोळी मारण्याकरता प्रत्येक महाविद्यालयामध्ये आणि शाळेमध्ये एक पोलीस पी अधिकारी महिला अधिकारी आणि पुरुष अधिकारी यांनी सातत्याने जावं आणि या ड्रग्सच्या विरोधामध्ये ज्या ज्या काही गोष्टी करता येतील आपल्याला या जिल्ह्यामध्ये

ಜಿಲ್ಲೆಯ <San> <San> <San>